संविधान सन्मान रॅली जी आहे मातंग समाजाला अबकड वर्गीकरण संदर्भात जो निर्णय केला आहे त्या संदर्भात आपण लाईव्ह करत आहोत.
राज्यगुरु लहुजी वस्तादांचं आरक्षण आपल्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. लोकशाहीर आणि भाऊ साठ्यांचं, राज्यगुरु लहुजी वस्तादांचं आरक्षण आपल्या
संविधान सन्मान रॅली जी आलेली आहे याचं थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. आपण सध्या जालना जिल्ह्यातील जालना शहरामध्ये गांधी चौक येथे आलेलो आहोत आणि आपले थेट प्रक्षेपण जे आहे हे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. आपण सध्या जी रॅली आलेली आहे गांधी चमन येथे आलेली आहे, याचं थेट प्रक्षेपण आहे हे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. मातंग समाजाला अबकड वर्गीकरण आरक्षणाचा निर्णय जो कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे या निर्णयाच्या संदर्भात मातंग समाजाच्या वतीने सकल मातंग समाजाच्या वतीने जालना येथे संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचं जे थेट प्रक्षेपण आहे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. आपल्यासोबत सकल मातंग समाजाचे काही कार्यकर्ते आहेत. सर, आपण काय सांगणार आहात या रॅलीच्या निमित्ताने?
आमचं आमचं एवढंच म्हणणं आहे की जे आम्हाला सरकारने आरक्षण दिलंय त्यांचा आम्ही सन्मा सन्मानार्थ हा सुप्रीम कोर्टाच्या सन्मानार्थ आम्ही रॅली काढली.
Supreme court supreme court
आमचं प्रदर्शन, आमचं ताकद दाखवली. आमच्या या सरकारला धन्यवाद म्हणतो.
ठीक आहे, बघू शकता आपण हे जे रॅली आहे या रॅलीचं आयोजन सकल मातंग समाजाला
माझं घ्या वाटतं स्टेटमेंट. हो, इकडे नाही, पुढे पुढे या इकडे, मी बोलतो मी बोलतो या पुढे.
हा दादा, जे रॅलीतले समर्थक आहेत काय सांगणार आहात तुम्ही?
साहेब, मी किशोर कांबळे, सामाजिक कार्यकर्ता आहे. पण ज्या माननीय न्यायव्यवस्था सुप्रीम कोर्टाने जे आदेश पालन केलेले आहे ते न्याय न्यायव्यवस्थेचा आम्ही त्यांचा धन्यवाद करतो आणि सुप्रीम कोर्टच्या यांच्या निर्णय आम्ही त्याच्या समर्थनात आम्ही मोर्चा करतो आहोत. जेव्हा आरक्षणाचा अनुसूचित जातीचं आरक्षणाचा आम्ही अवघड करायची मागणी केलेली होती, ती सुप्रीम कोर्ट मान्य केलेली आहे. त्यांच्यावर धन्यवाद आणि आभारी आणि सुप्रीम कोर्टच्या समर्थनात आम्ही आंदोलन करतो, त्याच्या समर्थनात रॅली करतो आहोत. धन्यवाद.
बघू शकता आपण जे संविधान सन्मान रॅलीचं जे आयोजन आहे हे आयोजन सकल मातंग सभा जालनाच्या वतीने केलेले आहे.
बोलायचं ना, इकडे या, इकडे.
या संदर्भात आपले ताई काय बोलणार आहात तुम्ही, काय सांगणार आहात?
आभारी.
काय सांगणार आहात आपण?
नामोर बोलतो, नामोर बोला बोला बोल महिला
बघू शकता आपल्यासोबत अजून काही काय सांगणार आहात ताई?
नमस्कार, मी करुणा नामवाड बोलते. सुप्रीम कोर्टाने जो अबकडचा निर्णय दिलेला आहे तो अतिशय योग्य असा दिलेला आहे. फक्त आता हे राज्य सरकारने मान्य केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही संविधान समर्थनार्थ ही रॅली काढलेली आहे आणि राज्य सरकारला आम्ही हे ठणकावून सांगत आहोत की आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या याच्यामध्ये हे आरक्षण मिळालंच पाहिजे.
बर बर बघू शकता आपण याचं थेट प्रक्षेपण आहे. संविधान सन्मान रॅली जी आहे हे मातंग समाज, सकल मातंग समाज जे जालना जिल्हा आहे यांच्या वतीनं ही संविधान रॅली जी आहे त्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपलं जे थेट प्रक्षेपण आहे हे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत.
करते नाही
आपण सध्या जालना येथून हे थेट प्रक्षेपण करत आहोत. बघू शकता लोक जो मातंग समाज आहे तो मातंग समाज पूर्ण लोकसंख्येचे खूप लोकसंख्येच्या प्रमाणात आलेला आहेत आणि याचं थेट प्रक्षेपण आहे हे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. बघू शकता जसे लहान मुलं असतील, महिला असतील, काही हे असतील.
नगर परिषद आम्हाला भाषण द्यायचं.
बर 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 बघू शकता आपण बघू शकता आपण हे जे थेट प्रक्षेपण आहे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता. आ, आ, काय सांगणार दादा आपण या
मत मत घ्या, मत मत घ्या, लोकांचं मत घ्या.
आज इतका आनंद झाला मला, जे सुप्रीम कोर्टाने जो मातंग समाज न्याय दिला त्या मातंग समाजा आनंद उत्सवासाठी तो समाज जमलेला आहे आणि आम्ही सुप्रीम कोर्टाचा खूप खूप धन्यवाद होतो. एक छोट्या मातंग समाजाला एक न्याय मिळाला. यानंतर थांबतो. जय लहू, जय भारत.
इकडे घ्या, इकडे घ्या.
दादा काय सांगणार आहात संविधानाच्या जे रॅली काढलेली आहे?
माननीय सुप्रीम कोर्टाचे खूप खूप आभार आणि त्याचे आभार मानण्यासाठी आजची जी रॅली आहे, असाच महाराष्ट्रभरामधून आमचा मातंग समाज जो आहे उल्हास आहे, उत्साही आहे. त्यासोबतच माननीय सर्व भारतीय जनता पार्टी सरकारचे खूप खूप आभार, त्यांनी आमचे सर्वच प्रश्न मार्गी लावत आहेत. त्यानंतर हाही प्रश्न मार्गी लावणार आहे. यानंतर आमचे गोपले सर बोलतील.
हा गोपले सर, जे जे रवी संविधान रॅली जे काढलेले आहे त्या संदर्भात आपण काय सांगणार आहात सर?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय भीम, जय संविधान, जय शिवराय. आज या ठिकाणी स- समस्त मातंग समाज बांधव संपूर्ण जिल्ह्यातून अं, मातंग समाजाची जी प्रमुख मागणी होती की अनुसूचित जातीचं आरक्षण आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं, त्या अनुषंगाने मातंग समाज एकत्र जमलेला आहे, एकवटलेला आहे. बांधवांनो, माननीय सुप्रीम सुप्रीम कोर्टाने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून एक ऑगस्ट रोजी ऐतिहासिक निर्णय दिला की अनुसूचित जातीला जे तेरा टक्के आरक्षण आहे त्या तेरा टक्के आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं. या निर्णयाचं समस्त मातंग समाज बांधवांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. परंतु मातंग समाज या ठिकाणी सन्मानपूर्वक या निर्णयाच्या समर्थनार्थ संविधान सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून एकच मागणं आमचं राज्य शास- राज्य शासनाला या ठिकाणी असणार आहे की लवकरात लवकर ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला त्या निर्णयाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. मग क्रांतिगुरू लहुजी साळवे अभ्यास आयोग असेल किंवा त्यामध्ये जर ही बाब बसत असेल किंवा नवीन अभ्यास आयोग स्थापन करून या ठिकाणी मातंग समाजाला लवकरात लवकर न्याय देण्याची कृपा या ठिकाणी राज्य शासनाने करावी, एवढी विनंती मी या रॅलीच्या माध्यमातून राज्य शासनाला करेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघू शकता आपण आपण जे थेट प्रक्षेपण आहे हे Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. संविधान सन्मान रॅली जी आहे, सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती वर्गीकरण समर्थनामध्ये जालन्यामध्ये ही जी रॅली आहे ही रॅली सकल समाज मातंग समाजाच्या वतीने करून केलेली आहे. आणि या या जे रॅली आहे या रॅलीच्या संदर्भात बघू शकता आपण भरपूर संदर्भात लोक जे मातंग समाज आहे तो मातंग समाज आलेला आहे. दादा आलेले आहेत. दादा, तुम्ही काय सांगणार आहात या सन्मानात?
आम्ही हे संदेश देणार आहे, मातंग समाजाला लवकरात लवकर आरक्षण वर्गीकरण करून लवकरात लवकर समाजाला न्याय देण्यात यावा. आमची मातंग समाजाची हीच मागणी आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रभर जिल्होजिल्ही सन्मान रॅली निघणार आहे आणि संविधान सन्मान रॅली निघून न्यायालयात आम्ही स्वागत करणार आहे.
बघू शकता काही महिला आपल्या सोबत आहेत, त्या महिला आपल्याशी संवाद
आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे, समाजाला न्याय भेटला पाहिजे.
समाजाला न्याय भेटला पाहिजे,
बघू शकता आपण काही महिला आहेत, या महिलांनी देखील ज्या आपल्या भावना आहेत या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यात यावा या संदर्भात आपल्याशी संवाद साधलेला आहे. असंच आपण अजून काही जे रॅलीमधले जे काही काय सांगणार आहात दादा आपण?
आरक्षणाचं जे वर्ग वर्गवारीचं जे सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल लावलेला आहे त्या निकालाच्या समर्थनात संविधान सन्मान रॅलीचे नियोजन लावलेलं आहे जालना जिल्ह्यातून आणि सरकारचा आम्ही अभिवादन, सरकारला आम्ही शुभेच्छा देऊन सरकारचं जेवढं काय मानायचंय तेवढं सरकारचे आभार मानू आम्ही, एवढं सांगतो.
बघू शकता आपण आपल्यासोबत काहीशी जे रॅली आहे या रॅलीच्या काही संदर्भात आपण संवाद साधणार. एक मिनिट हे बघू शकता आपण जे थेट प्रक्षेपण आपल्या संग काही काय सांगणार आहात दादा आपण रॅलीच्या संदर्भामध्ये?
मोठ्या उत्साहाचं वातावरण मातंग समाजामध्ये आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं आरक्षण जे वंचित घटकापर्यंत पोहोचतोय, वंचित घटकापर्यंत पोहोचतोय असं आरक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित आहे. असं आरक्षण सर्व मातंग समाजासह इतर ज्या छोट्या मोठ्या जाती त्यापर्यंत हे आरक्षण पोहोचतोय. जे सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट रोजी जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या स्वागतासाठी आम्ही जालना शहरामध्ये मातंग समाजामध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण आणि आरक्षण या सुप्रीम कोर्टाच्या सन्मानार्थ आम्ही ही रॅली काढलेली आहे. पण काहीच्या पोटात या ठिकाणी दुखत आहे, या मातंग समाज काही इतर जातींना आरक्षण भेटलं नाही पाहिजे, यामुळे यांनी काही लोकांनी भारत बंदचं आयोजन या ठिकाणी केलं होतं, पण हे त्यांचं ते यशस्वी झालं नाही. जे मातंग समाज काही इतर छोट्या मोठ्या जातींना विरोध करतात असे काँग्रेसचे विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नाना पटोले यांनी या आरक्षण उपवर्गीकरणाला विरोध केलेला आहे. आमचं हे सांगणं आहे की जे बाबासाहेबांचं स्वप्न आहे छोट्या मोठ्या घटकांचं या ठिकाणी मोठं व्हायचं, त्यांना या ठिकाणी अं, या ठिकाणी मोठ्या प्रवाहात मुख्य प्रवाहात आले पाहिजे, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. त्यामुळं बाबासाहेब असंही म्हटले आहे की काँग्रेस हे काँग्रेस हे जळतं घर आहे. त्यामुळं सगळ्याच ह्या काँग्रेसवाल्यांचा आणि ह्या विजय वडेट्टीवार नाना पटोलेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी असंच आम्ही या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा आभार व्यक्त करतो या ठिकाणी, आणि आम्हाला जो न्याय दिला सुप्रीम कोर्टाने खरं खरं आम्ही त्यांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. बघू शकता आपण तसेच आपल्या सोबत संजू बाबा गायकवाड आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बाबा, जे सकल मातंग समाजाच्या वतीने रॅलीचे आयोजन केलेलं आहे या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
या संदर्भात सांगायचंय काय, आता एवढा मोठा मातंग समाज खुशीनं आणि आनंदीनं नाचत गाजत गाजत हे संविधान समर्थन रॅलीचा रॅलीमध्ये सहभागी झाला आहे. पण जी संविधान रॅली ही आम्ही काढली याच बऱ्याचशा काही मंडळींना त्यांच्या पोटामध्ये दुखत आहे. पण जो सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचं स्वागत आहोत. आणि जे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की या महाराष्ट्रातल्या प्रत्येक राज्याला अधिकार आहे, त्याच पद्धतीने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एस सी महाराष्ट्रातल्या एस सी समाजाचं जे तेरा टक्के आरक्षण आहे या तेरा टक्के आरक्षणाचा अंमलबजावणी करा करण्यात यावी यासाठी ही संविधान महारॅली करण्यात आलेली आहे.
धन्यवाद. तसेच आपल्या सोबत पाखरे साहेब आहेत, पाखरे साहेबांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पाखरे साहेब, आपण जे रॅलीच्या आयोजन संदर्भात काय बोलणार आहात आपण?
मातंग समाजाला अत्यंत आनंद होत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचा मातंग समाजामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. त्या आनंदाच्या मा- त्या मा- आनंद साजरा करण्यासाठी संविधान रॅलीचं आयोजन समस्त मातंग समाजाने केलं आहे.
धन्यवाद.
आपण जे थेट प्रक्षेपण करत आहोत हे जालना इथून करत आहोत. सकल मातंग समाजाच्या जालनाच्या वतीने या रॅलीचे आयोजन करत आहोत आणि याचं थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघ बघत आहोत. आपण अजून काही मंडळी आहे त्यांच्याशी संवाद साधणार, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. हा,
आपल्याला लाडक्या बहिणीचे याचे योगदान आहे, याचं कोणा दिले नाही, कोणाच्या मांग मार.
अरे बोला ना हो, काय सांगणार आहात आपण?
आरटीई स्थापना झाली पाहिजे. याच्यानंतर जे आरक्षण मिळत पाहिजे, जे विष्णुभाऊ कसबे यांनी पाय पाय यात्रा पुणे ते नागपूर केली ती भूमिका आहे आणि आरटीई स्थापना झालीच पाहिजे आणि वर्गीकरण झालंच पाहिजे, आमची स्पष्ट भूमिका आहे. हे मातंग समाजाचा मोठा मोर्चा आहे. हो, हे जालन्यात नाही तर पुणे महाराष्ट्रात होईल. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर हे सर्वकडे मोर्चा होणार, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
धन्यवाद.
जय लहूजी!
काय ना, आम्हाला आरक्षण झालं पन्नास टक्के.
तसेच आपले सगळे जाधव साहेब आहेत. जाधव साहेब, आपलं काय सांगणार आहात आपण? आरक्षण जे रॅली आहे, संविधान सन्मान रॅली,
संविधान सन्मान रॅली मोठ्या प्रमाणात चालू आहे. आमचं मागणं, आमच्या मातंग समाजाचं एकच मागणं आहे, आमचा आम्हाला हिस्सा देण्यात यावा. आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जे आरक्षण आहे, लोकसंख्येच्या प्रमाणात आमचं आरक्षण आम्हाला वर्गीकरण करून देण्यात यावं. आबकडं आब आरक्षण आबकडाची मोठ्या प्रमाणात मागणी आमच्या समाजाकडून होत आहे. म्हणून सरकारने आमचं तात्काळ आम्हाला आबकड करून जो हिस्सा आहे किंवा आमचं जे हा सुप्रीम कोर्टाच्या नुसार जे न्याय न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालाचं वर्गीकरण करून आम्हाला आमचा हिस्सा देण्यात यावा, एवढीच बात मागणी आहे.
बघू शकता जे रॅली आहे हे रॅलीचे आयोजन हे मामा चौक एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस रोजी हे करण्यात आलं होतं. आपण सध्या जी रॅली आहे ही रॅली शनी मंदिर येथे आलेली आहे आणि याचं जे थेट प्रक्षेपण आहे हे थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत की सरकारने आरक्षण जे डिक्लेअर जाहीर केलेलं आहे या संदर्भ संदर्भात सकल मातंग समाजाचे समाज असेल यांच्याकडून सरकार जे आहे हे सरकारचं
मला फोन करा.
लाईव्हचं.
बघू शकता आपण अ, सकल मातंग समाज च्या वतीने अ, भरपूर लोकसंख्येच्या प्रमाण आपण शनी मंदिर येथे आलेलो आहोत आणि हे जे थेट प्रक्षेपण आहे हे आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. सरकारने दिलेलं जे आरक्षण जाहीर केलेलं आहे या जाहीर आरक्षणासंदर्भात अ, मातंग समाजाच्या वतीने सरकारचे जाहीर आभार हे मातंग समाजाच्या वतीने जाहीर आभार मानले आहेत. अ, क- दादा, तुम्ही काय सांगणार आहात, कुठून आलात?
मी जालन्याचाच आहे आणि जे जे आता जसं आरक्षण बचाव आंदोलन चालू आहे त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करायला लागलो आणि जे विरोध विरोध करतोय याला आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
अ, हे जे थेट प्रक्षेपण आहे हे थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. आपण संविधान सन्मान रॅली जी आहे ती संविधान सन्मान रॅली ही मा- सकल मातंग समाजाच्या वतीने अ, काढण्यात आलेली आहे आणि या रॅलीमध्ये आपण जे थेट प्रक्षेपण आहे हे थेट प्रक्षेपण आपण लाईव्ह करत आहोत.
आरक्षण वर्गीकरण कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.
बघू शकता आपण आरक्षणासाठी हे बाबा देखील आलेले आहेत. बाबा, आपलं नाव काय, काय सांगणार आहात आपण, कुठून आलात आपण?
बाजार वायगाव.
बर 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 जे आरक्षणासंदर्भात काय सांगणार आहात आपण?
आरक्षण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असं कसा देत नाही, असं कसा देत नाही? साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.
वीस नंबर तुझा आहे का लास्टला?
लाखोच्या संख्येने आज जालना जिल्ह्यामध्ये उपस्थित आहे आणि आज जालना जिल्ह्याने दाखवून दिले आहे मातंग समाज एकजूट आहे आणि एकजूट राहणार. आणि आरक्षणाचा वर्गीकरणाचा विषय हा जो आहे राज्य शासनाने लवकरात लवकर घ्यावा, नाही तर आम्हाला मुंबईला यायला वेळ लागणार नाही. आम्ही जर मुंबईला आलो तर राज्य शासन याचा जबाबदार राहील. लवकरात लवकर आरक्षणाचा हा वर्गीकरणाचा विषय अंमलबजावणीमध्ये आणून राज्य शासनाने याचा राज्य शासनाने याचा लवकरात लवकर मातंग समाजाला न्याय द्यावा, ही आमची मातंग समाजाची ही प्रमुख मागणी मागणी आहे. हो, जमलं ना?
हे प्रतिक्रिया द्या ना.
जमलं ना?
हा
ऐका नाही?
तसेच आपल्या संघ कृष्णा भाऊ पांडव जे आहेत, हे पांडव आपले संवाद साधणार आहेत. पांडव दादा, जी संविधान संविधान सन्मान रॅली जी निघलेली आहे, या रॅली संदर्भात आपण काय सांगणार आहात?
बघा काय
सर्व समाज बांधवाला शुभेच्छा व आपल्याला आरक्षण मिळेल ही अपेक्षा बाळगतो. जय लोक.
आमची सगळ्यात मोठी जी मागणी असेल ती ही असेल, सरकार आम्हाला पण साहेब व्हायचंय.
बघू शकता आपण जे थेट प्रक्षेपण आहे हे थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. जी रॅली आहे या रॅलीचं आयोजन सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि आता जी रॅलीची सुरुवात आहे ती मामा चौका इथून झालेली आहे आणि डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा चौक पुतळा आहे, त्या पुतळ्यामध्ये रॅली समाप्त होणार आहे. आपण सध्या
आरक्षण वर्गीकरण, आरक्षण वर्गीकरण, आरक्षण आमचं हक्क होतं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमचं हक्क होतं.
नाही कुणाच्या बापाचं. लोकशाही साठ्याचा, लोकशाही साठ्याचा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
लोकशाही साठ्याचा, लोकशाही साठ्याचा.
जय असो. मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाज एकजुटीचा. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
पाणी घ्या बरं, पाणी. ए, सभाला पाणी घे, बॉटल घे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
इकडे इकडे.
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं.
लोकांना भाऊ साठ्यांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अ, या रॅलीचं जे आयोजन आहे, हे रॅलीचं आयोजन सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. ही जी रॅलीची सुरुवात आहे, ही रॅलीची सुरुवात मामा चौक येथून करण्यात आली होती आणि आता जे थेट प्रक्षेपण आहे, हे थेट प्रक्षेपण आपण Lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. तसंच सरकारने संविधान सन्मान रॅली जी काढण्यात आलेली आहे, या संविधान सन्मान रॅलीच्या वतीने अ, सरकारला मातंग समाजाच्या वतीने एवढीच केलेली आहे की जे सरकारने जे आरक्षण जाहीर केलेलं आहे त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करून लहुजी समाज आयोग स्थापन करून अ, लवकरात लवकर आरक्षण देण्यात यावे अशी मागणी सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
दादा जय.